नमस्कार, या व्हिडिओमधून मी वज्रासन या आसनाविषयी माहिती सांगणार आहे. वज्रासन म्हणजे काय, त्याला वज्रासन का म्हणतात, ते कसे करावे, किती वेळ करावे, आसन सोडताना कसे सोडावे, वज्रासनाचे फायदे कोणते आहेत, हे आसन करताना कोणती सावधानता बाळगली पाहिजे हे सविस्तर पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, ऐका व आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वज्रासन म्हणजे इंद्राचे आयुध वज्राप्रमाणे दृढ आहे, त्याप्रमाणे आसनस्थिती दृढ स्थिर असते. तसेच या आसनाचा प्रभाव वज्रनाडीवर पडत असल्यामुळे या आसनाला वज्रासन असे म्हणतात. अनेक आसनांची पूर्वस्थिती वज्रासन आहे. तसेच प्राणायाम, ध्यान धारणेसाठी उपयुक्त असे हे आसन आहे. म्हणूनही हे आसन फार महत्त्वाचे आहे. वज्रासनाची कृती. बैठक स्थितीत स्थि बसा. दोन्ही पाय गुडघ्यात वाकवून चवड्यावर या. गुडघे पुढे जमिनीवर टेका व पावले मागे पसरून घ्या. अंगठे एकमेकांना लावून ठेवा. टाचा थोड्याशा दूर घ्या व त्या टाचावर बसा. दोन्ही हात गुडघ्यावर पालथे ठेवा. गुडघे मांड्या एकमेकांना लावून ठेवा. पाठीचा कणा ताठ पण शिथिल ठेवा. डोळे अलगद बंद करून घ्या. संथ श्वसन चालू ठेवा. सुरुवातीला एक ते तीन मिनिट बसा. पायांच्या हाडांना जमीन टोचत असल्यास पायाखाली नॅपकिनची घडी ठेवल्यास हरकत नाही. आसन स्थिती सोडताना कशी सोडावी? तर प्रथम हात बाजूला घ्या, नंतर कंबर उचलून घ्या व चवड्यावर या. पाय सरळ करा, बैठक स्थितीत या. याप्रमाणे आसन स्थिती सोडावी. आता आपण वज्रासनाचे फायदे पाहू. या आसनात मेरुदंड ताठ आणि शिथिल राहतो. शरीराला स्थिरता चांगली मिळते. हळूहळू कालावधी वाढवावा. हे एकच आसन असे आहे की जे जेवल्यानंतर करता येते. जेवणानंतर पाच दहा मिनिटे या आसनात बसल्याने पचन चांगले होते. उच्च रक्तदाब असणाऱ्यांना हे आसन उपयुक्त आहे. या आसनात मांड्यांचे स्नायू व गुडघ्यांची वाटी तसेच या सांध्यातील स्नायू व संबंधित चांगले ताणले जातात. यामुळे वज्रासनाचा नियमित अभ्यास केल्यास गुडघेदुखी होत नाही.
ओटीपोटातील जननेंद्रिये, मूत्रेंद्रिये यावर चांगला परिणाम या आसनामुळे होतो. मानसिक दृढता या आसनातून चांगली मिळते, म्हणून वज्रासन प्रत्येकाने करायला पाहिजे. आता कोणती सावधानता बाळगावी तर गुडघेदुखी असल्यास हे आसन करू नये. पावलात वेदना होत असल्यास वज्रासन करू नये किंवा फार काळ या आसनात राहू नये. अशा प्रकारे वज्रासनाचे फायदे आहेत आणि हे आसन सगळ्यांनी केले पाहिजे.